राज्यातल्या तलाठी पदाच्या नियुक्तीवरून आता गोंधळ निर्माण झालाय. राज्य सरकारनं तीन हजार सातशे एकोणपन्नास तलाठ्यांची निवड केली आहे, मात्र त्यांची नेमणूक ही अद्यापही झालेली नाहीये आणि त्यामुळे सरकारला विद्यार्थ्यांच्या तलाठी पदाच्या नियुक्तीचा विसर पडलाय की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. एक वर्ष आता उलटून गेलंय. तलाठी पदाची जाहिरात येऊन त्यानंतर स्पर्धा परीक्षा घेऊन जानेवारी महिन्यामध्ये निकाल सुद्धा लागला आणि त्यानंतर परीक्षार्थींची निवड होऊन कागदपत्रांची पडताळणी देखील झाली आहे, मात्र अजूनही तलाठी पदाची नियुक्ती झालेली नाहीये. तेव्हा या विद्यार्थ्यांबरोबर याच संदर्भातला संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अमर काळे यांनी.
राज्यातील लाखो विद्यार्थी जे आहे ते नोकरी करता स्पर्धा परीक्षांची तयारी करत असतात आणि ते उत्तीर्ण अतिशय संघर्ष करून होत असतात. पण त्यानंतरही दुर्दैव असं त्यांच्या आड येतं की सगळ्या परीक्षा क्लिअर होतात, त्यानंतर सर्व जे काही नियोजन असतं ते पूर्ण करतात ते, पण त्यानंतरही त्यांना अपॉइंटमेंट लेटर किंवा नियुक्ती मिळत नाही. तलाठी परीक्षेबाबतही असंच काही घडलेलं आहे. काही विद्यार्थी आपल्यासोबत आहे. गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात आपण साधारण परीक्षा दिली होती आणि नेमकं त्यानंतर काय घडत गेलं?
सर, आज एक वर्ष पूर्ण होत आहे. आज अ, जाहिरात निघून एक वर्ष झाला आणि आमची परीक्षा ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झाली. त्यानंतर त्या रिझल्ट लागले जानेवारी आणि म, त्याचा रिवाईज रिझल्ट मार्चमध्ये लागला. परंतु आमचे सगळे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, सगळी प्रोसेस, पोलीस व्हेरिफिकेशन झालं असून सुद्धा आज आम्हाला नियुक्ती मिळाली नाही आहे.
आतापर्यंत आम्ही सगळं कुटुंबात सांगत होतो की आम्ही आचारसंहिता आहे, आम्हाला नियुक्ती नाही भेटू शकत. बट आता आमच्याकडे प्रश्न आलेला आहे की का बरं नियुक्ती नाही भेटत आहे. आम्हाला सगळा समाज आम्हाला विचारून राहिला की तुमची नियुक्ती का बरं नाही होत आहे, तुम्ही खरंच पास झालेले आहे का?
महाराष्ट्रात माझ्याकडे सर्व ग्रुप्स आहे, सर्व विद्यार्थी माझ्याशी जॉईन आहे. महाराष्ट्रातले नियर अबाउट तीन हजार विद्यार्थ्याला अजून सुद्धा जॉईनिंग मिळालेली नाही. इतकं वाईट परिस्थिती सध्या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे.
झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, Nagpur.
Zee चोवीस तास.